हाय, हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर प्रेग्नेन्सीनंतर मी म्हणजे प्रेग्नेन्सी जशी राहिली तसं मी चेहऱ्याला काहीसुद्धा करत नव्हते. तर हे पहा, प्रेग्नेन्सीचं हे माझं पिगमेंटेशन आहे. प्रेग्नेन्सीमध्ये जे आलं होतं ते, तर मला अगोदर नव्हतं, पण हे प्रेग्नेन्सीमध्ये आलं होतं. हे पूर्ण भरलं होतं, पण आता ते कवर होत चाललं आहे. कारण प्रत्येकजण म्हणतात प्रेग्नेन्सीमध्ये हार्मोन चेंजेसमुळे भरपूर काही स्किन प्रॉब्लेम होतात. तर तसं ते मला झालं होतं, दोन्ही साईडला झालं होतं. इकडचं पूर्ण कवर झालेलं आहे आणि इकडं हे असे थोडे स्पॉट राहिलेले आहेत. तर प्रेग्नेन्सी जशी राहिली तशी मी कोणतीच क्रीम वापरत नव्हते. सगळं काय आहे ते मी पावडर म्हणा, क्रीम म्हणा, काहीच पावडर तर मी पहिल्यापासूनच वापरत नाही, पण क्रीम पण मी वापरत नव्हते. पण प्रेग्नेन्सीनंतर आता एक वर्ष झालं, एक वर्षाची माझी मुलगी झाली तेव्हा मी परत चालू केली, कारण ही रूपमंत्रा, कारण माझ्या स्किनला सूट होते ती रूपमंत्राच होते. पहिल्यापासून मी रूपमंत्राच वापरते. माझे लहानपणापासून एवढे पिंपल्स होते, एवढे पिंपल्स होते, भरपूर हॉस्पिटल केलं मी, आयुर्वेदिक केलं, अजून बरेच काही केलं, घरगुती उपाय केले, कोणी कॉस्मेटिक हे सांगितलं ते सांगितलं, भरपूर अशा क्रीमा वापरल्या, 2-2 2.5-2.5 हजारापर्यंतच्या मी क्रीम वापरल्या, पण मला काहीच फरक पडला नव्हता. नंतर लग्न झाल्यानंतर हळूहळू प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सीमध्ये माझे सगळे प्रॉब्लेम आहेत ते चेहऱ्यावरती जास्त दिसायला लागले आणि प्रेग्नेन्सी संपल्यानंतर म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर माझे पिंपल्स वगैरे सगळे गेले. हे तुम्ही पाहू शकता. असे म्हणजे मोठे मोठे फोड असायचे, असे म्हणजे एवढे मोठे मोठे ते एवढे एवढे विचित्र दिसायचे ना, असे होते. पण आता पूर्ण ते कवर झालेलं आहे. ते फक्त याच्यामुळे रूपमंत्रा, मी रूपमंत्राचाच फेसवॉश वापरते आणि रूपमंत्राचंच मी हे क्रीम पण वापरते. तर मला ह्याचा खूप छान रिझल्ट आहे. मी असं नाही म्हणत की ह्या मला आहे म्हणून तुम्हालाही असेल, तुम्हाला ह्याचा फरक पडेल, तसं काही नसतं. प्रत्येकाच्या स्किननुसार प्रोडक्ट सूट होतात. तसं मला रूपमंत्रा सूट होतात, तसं तुम्हाला कोणती क्रीम सूट होती तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रेग्नेन्सीनंतरचे माझे हे केस खूप वाढले होते, मी कट केलेले आहेत. मला असे शॉर्ट शॉर्ट केसच आवडतात. जर पहा, thank you. ही रूपमंत्रा ही अशी घ्यायची आणि अशी लावायची. प्रत्येकाला क्रीम कशी लावायची हे सांगावं लागत नाही, पण मी सांगते. आपण जेव्हा क्रीम लावतो तेव्हा काही काही बायका पूर्ण हातावरती अशा घासतात आणि त्याचं म्हणजे हीट तयार होती आणि नंतर ते आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करतात. तर तसं न करता आपल्या एकाच बोटाने म्हणजे हे पूर्ण वरती असं हे लावून घ्यायची आणि एकदम हलक्या हाताने आहे ती आपण ही क्रीम आहे ती एकदम हलक्या हाताने अशी चोळून घ्यायची. जास्त प्रेस लावायचा नाही, कारण आपली स्किन असते ती खूप नाजूक असते, त्यासाठी जास्त प्रेस लावायचा नाही. आणि जास्त जर असं आपण घसाघसा घासलं वगैरे तर आपण आपल्याच हातात आपली आहे ना हीट तयार होते आणि ती हीटमुळे ना आपल्या चेहऱ्यावर त्याचे परिणाम दिसतात. त्यासाठी एकदम अशा हलक्या हाताने आपण आहे ती मसाज करून घ्यायची आणि ही पूर्ण क्रीम आहे ती अशी चेहऱ्यामध्ये मुरली पाहिजे. एकदम हलक्या हाताने करायची. तुम्ही पाहू शकता मी कशी करते. कधी पण क्रीम अशी लावायची नाही. अशी जर लावली तर आपली जी स्किन आहे ते डल झालेली असते, म्हणजे वयाच्या ह्याने आपली स्किन ही डल झालेली असते, म्हणजे जास्त डल होते. त्यासाठी कधीही काहीही लावताना, तुम्ही कोणतंही प्रोडक्ट वापरताना कधीही असा उलटा मसाज करायचा नाही, हा असा करायचा, वरती मसाज करायचा, जेणेकरून आपली स्किन आहे ती एकदम टाईट होते. क्रीम लावली ना आपण, क्रीम लावल्यानंतर थोडंसं असं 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 हे टॅप करायचं, आपल्या चेहऱ्याचं रक्ताभिसरण होतं. असं असं हे फक्त थोडंसं, फक्त ह्या बोटांनी असं हळूहळू एकदम हळूहळू असं टॅप करायचं. असं नाही की असं असं म्हणजे ह्या पूर्ण बोटांनी नाही, मी बघा काय म्हणते, फक्त ह्या पुढचे जे आपले हे आहेत, ह्या दोन कांड्या आहेत पुढच्या, त्याने फक्त हे असं असं टॅप करून घ्यायचं. अशाच ब्युटी टिप्स सोबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.